मॅडम, कशासाठी हे प्रशिक्षण दिलेलं आहे? याच्यातून किती महिला सक्षम होणार?
हे प्रशिक्षण, याला कराटे प्रशिक्षण जरी म्हटलेलं असलं तरी हे सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वरक्षणासाठी दिलेलं प्रशिक्षण आहे. सध्या म्हणजे महिलांवर अत्याचार हे प्रकरण घडत असताना चेन स्क्रॅचिंग म्हणजे मंगळसूत्र चोरी आणि दागिन्यांची चोरी हा प्रकार घडतो किंवा जाता येता महिलांना धक्का मारणं, अश्लील बोलणं असे प्रकार होत असताना महिलांनी स्वतःचं संरक्षण कर कसं करायचं, कारण तुम्ही बघताय की ह्या सगळ्या महिला साडी घालून या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत, कारण रोजच्या जीवनामध्ये महिला साडीच वापरतात, म्हणजे कुणी कराटेचे ड्रेस घालून कुणी रस्त्याने फिरत नाही. म्हणजे साडी वापरत असताना आपल्याला कम्फर्टेबली समोरच्या माणसाला कसा प्रतिकार करता येऊ शकतो हे या ठिकाणी शिकवलेलं आहे की समोरच्या माणसाला जर आपल्याला दुखापत पोहोचवायची असेल तर कुठल्या ठिकाणी मारलं पाहिजे आणि कशा प्रकारे जर त्यांनी आपली चेन ओढली असेल तर त्याचा हात कसा पकडला पाहिजे, अशा प्रकारचे या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाते.
मॅडम, किती दिवस हे चालणार आहे प्रशिक्षण आणि कशा पद्धतीने किती लोक इथे सहभागी सहभागी होणार?
आज आम्ही खरं तर सगळ्यांना महिलांना आवाहन केलं होतं पॅम्पलेट वाटून की आपल्याला असं प्रशिक्षण या ठिकाणी मिळणार आहे, तर आपण आज प्रात्यक्षिक बघूयात आणि ज्यांना कुणाला या याच्यामध्ये पुढं घ्यायचं आहे कोर्स तर त्यांनी आज नावं नोंदवायची आहेत आणि मला खात्री आहे की कमीत कमी शंभर एक महिला तरी हे प्रशिक्षण पुढे सुरू ठेवतील.